नमस्कार मंडळी, अल्पावधीतच घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. टी आर पी यादीत देखील या मालिकेचा पहिला क्रमांक आहे. या मालिकेतील सर्वच पात्रे एक से बढकर एक आहेत. त्यातीलच एक पात्र म्हणजे अर्जुनची आई कल्पना. कल्पना हे पात्र अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी दिघे यांनी पुरेपूर वठवले आहे. प्राजक्ता कुलकर्णी यांनी बालमोहन शाळेतून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं होतं. पाचवीत असतानाच त्यांनी सुलभा देशपांडे यांच्या चंद्रशाळामध्ये सहभाग घेतला होता. तेथे गेल्यानंतर त्यांच्यात नृत्याची आवड निर्माण झाली. दहावीमध्ये असताना प्राजक्ता यांनी चित्रपटात काम करायची संधी मिळाली. विशेष म्हणजे एवढ्या लहान वयात सिनेसृष्टीत पदार्पण करणे त्यांच्यासाठी मोठी गोष्ट होती. मात्र आई-वडिलांनी भक्कम पाठिंबा दिला. मात्र प्राजक्ता चित्रपटात काम करणार हे ऐकून नातेवाईकांनी त्यांना नावे ठेवायला सुरुवात केली होती. प्राजक्ता कुलकर्णी दिघे यांना त्यांच्या पहिल्याच चित्रपटातून लोकप्रियता मिळाली होती. पाहता पाहता त्या लोकप्रिय नायिका झाल्या आणि जे नातेवाईक नावे ठेवत होती तीच ओळख सांगून सगळीकडे मिरवू लागली. एकोणीसशे नव्वदमध्ये धडाकेबाज या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांची सहनायिका होत प्राजक्ता कुलकर्णी यांनी मोठी प्रसिद्धी मिळवली. त्यांनी साकारलेल्या गावरान ठसकेबाज फुलवाली गंगूची भूमिका विशेष गाजली. या चित्रपटानंतर त्या आग, शोध, ऋणानुबंध, छत्रीवाली, पोर बाजार, का रे दुरावा, चार दिवस सासूचे, आपली माणसं, दामिनी अशा चित्रपट आणि मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. तर मंडळी, ही झाली प्राजक्ता दिघे यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर आज आपण त्यांचे पती नेमके कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर प्राजक्ता कुलकर्णी यांच्या पतीचे नाव राजन दिघे आहे. ते हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रात काम करतात. त्याचबरोबर राजन दिघे हे एक प्रोफेशनल बिझनेसमॅन देखील आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांचा अभिनय आवडतो का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.